आज आपण ना आंब्याचं आईस्क्रीम बघणार आहोत. पहा किती सुंदर आईस्क्रीम तयार झालं आहे. कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न घालता घरच्या घरी एकदम सॉफ्ट मऊ असं, आणि त्याला तकाकी बघा किती सुंदर आली आहे आणि दिसायलाच ते एकदम बाजारातल्या काय बाजारातल्याहून छान दिसते आणि मध्ये मध्ये ते आंब्याचे तुकडे, वाव किती सुंदर झालं आहे. तर असं हे आईस्क्रीम तयार करण्यासाठी काय काय करणार आहोत ते आपण बघूया. नमस्कार मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत आंब्याचे आईस्क्रीम. सध्या उन्हाळा आहे आणि आंबे पण भरपूर अवेलेबल आता आहे. तर चला तर मग बघूया असं हे आंब्याचं आईस्क्रीम. इथे मी एका पातेल्यामध्ये थोडंसं आधी पाणी घालून घेतलं आहे, कारण दूध खालून लागू नये म्हणून. तर इथे दोन कप दूध घेतलं आहे. आपण इथे जे प्रमाण घेणार आहोत ते कुठलाही एखादा कप सेट करायचा आणि त्या कपानुसारच घ्यायचं आहे. तर आपण हे सर्वप्रथम हे जे दूध आहे ते चांगलं उकळवून घेणार आणि त्याच्यासाठी यामध्ये मी थोडंसं हे पाव कप दूध एका बाउलमध्ये घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ दोन टेबलस्पून मी हे कस्टर्ड पावडर घेतली आहे. तर तुम्ही कस्टर्ड पाय पावडरऐवजी कॉर्नफ्लॉवरची जी पावडर आहे किंवा आरारूटची पावडर मिळते तीही वापरली तरी तरी काहीच हरकत नाही. आता मी त्याची पेस्ट तयार करून घेतली आणि इथे दुधालाही उकळी आली आहे. तर आपण एक एक चमचा करून ह्याच्यात मिक्स करणार आहोत, कारण आपल्याला गुठळ्या करायच्या नाही आहे. तर त्याचे एकसारखी अशी पेस्ट तयार झाली पाहिजे, म्हणून हळूहळू थोडं थोडं घालून आपण ते फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे मध्ये मध्ये घट्टे होणार नाहीत. आता ह्याला छान अशी उकळी आली आणि त्याचा कलर पण बघा चेंज झाला आहे. तर आपण ह्याला अजून थोडंसं गोड करण्यासाठी इथे आपण ही पाऊण कप साखर घेतली आहे. तर ती आपण ह्याच्यात मिक्स करून ते पूर्ण वितळेपर्यंत आणि हे मिश्रण थोडं घट्ट होईपर्यंत आपल्याला चमच्याने ढवळत राहायचं आहे खालून, कारण खालून लागता कामा नये. थोडा गॅस हा आपल्याला मीडियमवर ठेवायचा आहे. तर एकदा उकळी आली की मग थोडंसं चार पाच मिनटं ठेवायचं आणि नंतर आपण ते मिश्रण उकळवून घेणार. बघा आत्ताच त्याला थोडा आंब्याचा कलर, कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे पिवळसर कलर आला आहे. आंबा घातल्यावर अजून त्याला छान कलर येतो. तर मी इथे आता हे जे मिश्रण आहे ना ते जरा पूर्णपणे थंड करून घेणार आहे आणि थंड केल्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, मग ते थोडंसं घट्ट होतं. तुम्ही गरमागरम ठेवू नका, त्याला आधी एकदम थंड करून घ्या. आता मी इथे एक बाउल घेतला आणि त्याच्यामध्ये हे ज्या कपाने दूध घेतलं त्याच कपाने मी क्रीम व्हिप क्रीम घेतली आहे. तुम्ही इथे दुधाची साय किंवा आपलं जे अमूलची क्रीम मिळते तीही घेतली तरी काहीच हरकत नाही. आणि इथे मी हे बघा हे हँड ब्लेंडर घेतलं आहे किंवा नुसतंही असं ब्लेंडर मिळतं बीट करायचं त्याच्यानेही क-, केलं तरी चालू शकतं. आता मला भरपूर प्रमाणात आईस्क्रीम बनवायचं होतं म्हणून मी इथे आता या मे हे जे माझ्याकडे बीट करायचं मशीन आहे त्याचा वापर केला आहे. ते बघा पटकन होतं ह्याच्यामध्ये आणि असं हे घट्ट करून घ्यायचं. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अशा प्रकारे ही क्रीम आहे ती फेटून घेतल्यावर आपण त्याच्यामध्ये हे जे कस्टर्डचं जे मिश्रण होतं ते बघा आता फ्रीजमध्ये एक तास ठेवल्याने तेच थोडं घट्ट झालं आहे. तर ते आता आपण या क्रीममध्ये घालून पुन्हा आपण चांगलं फेटून घेणार आहोत आणि त्यामुळे दोन्ही छान मिक्स झाल्यावर आपला जे मिश्रण आहे त्याला छान असा आंब्याचा कलर येईल. पण अजून आपण आंबा घातला नाही. आपल्या, आपलं हे जे मिश्रण आहे <clears throat> sorry ते आंब्याचं आहे, तर म्हणून याच्यात आपण आता आंबा मिक्स करणार आहोत. हे थोडं फेटून घेऊया आणि त्यानंतर जवळजवळ एक आंबा मी वापरणार आहे. हे आता बघा मिश्रण किती स्मूथ आणि छान त्याला तकाकी आली आहे. हे सारखं सारखं फेटून घेतलं ना की ह्याला छान अशी तकाकी येते. तर मी इथे जवळजवळ हा एक आंबा वापरणार आहे आणि ह्याचे दोन तुकडे करून मधूनच आपण असे काप करून छोटे छोटे चौकोनी तुकडे करून घेणार आहे आणि ते आपण त्या मिश्रणामध्ये घातलं की मध्ये मध्ये आपल्याला ते आंब्याचे तुकडे लागल्यामुळे ते खातानाही खूप छान लागतं आणि दिसायलाही खूप छान दिसतं. तर अशा प्रकारे आपण हे तुकडे करून घेऊया आणि त्या मिश्रणामध्ये पुन्हा एकदा आपण फेटून घेऊया जेणेकरून त्याला आंब्याचा चांगला स्वाद येईल. तर आता आपण हे दोन्ही पूर्ण मी एक आंबा याच्यात घालणार आहे आणि गा-, मधून मधून घालण्यासाठी मी तो शेवटी अजून एक आंब्याचा वापर करणार आहे. तर आता हे हा आंबा जो आहे तो फक्त ह्याला कलर येण्यासाठी आणि चवीला मी हा एक आंबा घातला आहे. तर त्याचा बघा कलर पूर्णपणे चेंज झाला आहे, एकदम पिवळसर छान ह्याला कलर आला. तर आपण एखादं असं बाउल घ्यायचं किंवा तुम्ही कुठलाही चौकोनी प्लास्टिकचा डबा घेतला तरी चालेल. मग ह्याच्यामध्ये मी आता हे सगळं मिश्रण काढून घेणार. जवळजवळ दोन कप दूध आणि एक कप क्रीमचं दोन डबे तरी आईस्क्रीम होतं आणि ते वीस पंचवीस माणसांना आरामशीर पुरतं. तर इथे आता मी माझा हा एक मोठा बाउल झाला आहे, त्याच्यावर मी असा प्लास्टिकचा पेपर किंवा तुम्ही क्लिंग रॅप लावला तरी चालेल, कारण असं प्लास्टिकचा पेपर लावल्याने बर्फाचे जे बर्फ पकडत नाही त्या आईस्क्रीमला आणि ते छान स्मूथ राहतं. तर आता हा माझ्याकडे एक आईस्क्रीमचा डब्बा होता, तर ह्याच्यातही मी घालून घेणार आणि हे बघा बरोबर दोन एक ते एक बाऊल आणि हा चौकोनी डबा मिळून माझं दोन डबे आईस्क्रीम झालं आहे. तर आता मी हे पुन्हा फ्रीजमध्ये ठेवते आणि दोन तासाने पुन्हा आपण ओपन करून ते फेटून घेणार आहोत. ते फेटणं हे फार गरजेचं आहे, त्यामुळेच तुमचं आईस्क्रीम हे स्मूथ आणि छान होतं. तर आता माझे दोन तास झालेले आहे, तर हे अजून थोडंसं थोडंसं घट्ट झालं आहे. तर पुन्हा आपण हे दोन्ही डब्यातलं आईस्क्रीम काढून घेऊया आणि पुन्हा चांगलं फेटून घेऊया आणि मगच त्याच्यामध्ये आपण जे आंबा आहे तो थोडेसे आंब्याचे तुकडे घालणार आहोत. तर पुन्हा हे आता मिक्सरमध्ये मी पुन्हा छान फेटून घेते आणि त्यानंतर मी पुन्हा अर्धा आंबा इथे वापरणार आहे तुकड्यासाठी, कारण तो दिसायलाही छान लागतो आणि खातानाही तोंडात छान लागतो. तर तुम्ही अशा प्रकारे हे जे आंब्याचं आईस्क्रीम आहे मी तुम्हाला आता दाखवते ते नक्की ट्राय करा. कधी घरी पाहुणे आले तर घरच्या घरी असं पाहुण्यांना द्यायला हे आईस्क्रीम खूप छान आहे. पाहुण्यांना कळणारच नाही की तुम्ही हे घरी आईस्क्रीम तयार केलं आहे, इतकं सुंदर लागतं हे आईस्क्रीम. मी पण आता हे पाहुण्यांसाठीच करते आहे, कारण मलाही भरपूर प्रमाणात आईस्क्रीम पाहिजे होतं. तर आता हे मी जवळजवळ माझं वीस पंचवीस माणसांना तरी हे पुरेल इतका हे आईस्क्रीम आहे. तर असे छोटे छोटे तुकडे करून घाला म्हणजे ते अजून छान दिसेल. आणि मग हे असं घातल्यानंतर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे बाऊल आणि घेतलं होतं त्या बाऊलमध्ये पुन्हा भरून जवळजवळ आठ ते दहा तास ते आईस्क्रीम फ्रीझरमध्ये ठेवायचे. मध्ये मध्ये उघडायचं नाही, नाहीतर ते घ पूर्ण व्यवस्थित ते होत नाही. तर फ्रीझरमध्ये घातल्यानंतर आठ ते दहा तासाने किंवा तुम्ही रात्री हे करून ठेवा, सकाळी काढा, मस्त आईस्क्रीम तयार होतं. तर आता मी हे तसं रात्रीच हे ठेवते आहे फ्रीझरमध्ये आणि तुम्हाला सकाळी उठल्यावर दाखवेन कसं आईस्क्रीम झालं. तर इथे आता मी थोडंसं गार्निशिंगवरून थोडेसे जे आंब्याचे काप घालते दिसायला छान दिसण्यासाठी, आणि नंतर सर्व करताना थोडंसं केसर पण आपण घातले तर अजून छान दिसेल, म्हणजे केसर mango ice cream होऊन जाईल. आत्ताही तुम्ही घालू शकता, असं काही नाही की तेव्हाच घातलं पाहिजे. तर आता मी हे पुन्हा बघा सकाळी आता मी तुला ओपन करून दाखवते. हे थोडंसं घट्ट झालं आहे, पण सर्व करताना थोडंसं एक मिनटं जाऊ द्या, जेणेकरून ते लूज होईल आणि तुम्हाला काढताना पण मग ते इझी होईल. तर अशा प्रकारे तुम्ही हे mango ice cream मी घरच्या घरी तुम्हाला कसं करायचं ते तर दाखवलं आहे, तुम्हीही नक्की ट्राय करा, खूप छान तो. आणि घरच्या साहित्यात आंबे तर घरी असतातच आता उन्हाळा आहे म्हणजे, आणि क्रीम तुम्ही दुधाची साय पण वापरू शकता किंवा अमूलची छोटी क्रीम पण मिळते तीही वापरली तरी काही तीही चालू शकते. की तसंच कॉर्नफ्लॉवर कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरा. फक्त हे फेटणं फार महत्त्वाचं आहे, जितकं तुम्ही हे फेटाल तितकं तुमचं आईस्क्रीम खूप स्मूथ छान सिल्की असं दिसतं. तर तुम्ही हे आईस्क्रीम नक्की ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, अगदी कमी साहित्यात आणि छान अशा.
आंब्याचं आईस्क्रीम करताना जे आंबे आहेत दोरवाले असतील तर ते तुम्ही मिक्सरला लावा व त्याचा पल्प तुम्ही गाळून घ्या. आणि दुसरं म्हणजे जर क्रीम तुमची घरची किंवा अमूलची असेल तर ती व्हिप करताना बराच वेळ लागतो, तर त्यासाठी बर्फाचे खडे व्हिप क्रीमच्या खाली ठेवा आणि वर क्रीम ठेवून ती चांगली फेटून घ्या. मग तुमची ती क्रीम चांगली फेटली जाईल.